सर्व माजी सैनिक परिवार आणि भारतवासियांना माझा साष्टांग दंडवत. आज रामनवमी आणि रामनवमीच्या निमित्ताने आज पूर्ण भारत देश एकमेकांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. आपण जय श्रीराम आणि महान संत, महान पुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, महान संत असतील, अहिल्याबाई होळकर असतील आणि सर्वच हे समाजसेवक असतील, यांना का आठवण करतो हे आपण थोडा विचार केला पाहिजे. आज जन्माष्टमी, श्रीरामाचा रामनवमी आणि त्यानिमित्ताने आपण एकमेकास हार्दिक शुभेच्छा देऊन पूर्ण भारतवर्षमध्ये धामधुमीत रामनवमी साजरी केली जात आहे. श्रीराम यांच्याकडनं आपण काय घेतलं पाहिजे, आपण काय शिकलं पाहिजे? श्रीराम एक वचनी, एक बाणी, एक पत्नी आणि मर्यादा मर्यादा पुरुषोत्तम ते त्यांना आपण मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. त्याचं कारणच असं आहे की जीवनामध्ये कुठेतरी प्रत्येक गोष्टीमध्ये मर्यादा असली पाहिजे आणि ती आपण पाळतो का? म्हणून आपण आजच्या दिवशी या पवित्र अशा दिवसामध्ये आणि रामनवमीच्या या निमित्ताने आपण आपल्या प्रत्येक गोष्टीवर मर्यादा घातली पाहिजे. बघा, अगर एखादा व्यसन करत असेल, त्याचं व्यसन जर मर्यादित नसेल तर निश्चितपणाने त्याचे जे काही परिणाम होतील ते वाईटच होणार. त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आपण ज्यावेळेस प्रवास करतो त्यावेळेस गाडी असेल, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, अगर तिचा वेग आपण प्रमाणापेक्षा जास्त केला तर ॲक्सिडेंट होण्याची, अपघात होण्याची शक्यता जास्त असते. आणि त्याच पद्धतीने जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही प्रत्येक गोष्ट करा, कुठलीही गोष्ट करायची नाही असं नाही, प्रत्येक गोष्ट करा, परंतु मर्यादा ठेवा. खोटं बोला, मर्यादेमध्ये बोला, परंतु खोटं जर तुम्ही अमर्याद बोलले तर त्याचे परिणाम निश्चितपणाने वाईटच होतात.
म्हणून आजच्या या दिवशी आपण हे मनामध्ये अगदी करून घेतलं पाहिजे की समाज कोणाला आठवतो, कोणाचं वंदन करतो, तर त्याचं वंदन करतो जो मर्यादेमध्ये आहे आणि समाजासाठी लढलेला आहे. तुमचे वंशज, तुमचं नातू ज्यावेळेस जोपर्यंत आहेत तोपर्यंतच तुमची आठवण राहणार आहे. भले कितीही बंगले बांधा, कितीही इस्टेट कमवा, परंतु तुमची आठवण तुमचे वंशज करणार नाहीत, हे लक्षात घ्या. नातू संपला, नातं संपलं, तिथून पुढे तुम्ही कोण होता कोणीही बघणार नाही. परंतु भगवान बाबा असतील, संत भगवान बाबा असतील, संत ज्ञानेश्वर असतील, तमाम संत तुकाराम महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, वीरपुरुष असे, त्यांना आपण जोपर्यंत धरती आहे, जोपर्यंत मानव प्राणी आहे, तोपर्यंत आपण त्यांना आठवण करणार आहोत. हा आपल्यामधला बदल आहे. म्हणून आपण एवढे महान तर बनू शकत नाही, परंतु कमीत कमी आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, त्याची आपण आठवण केली पाहिजे. मला एक जणांनी विचारलं, भगवान बाबा कोण कोण होते भगवान बाबा? तर त्यांना थोडंसं मी विस्तृतपणे नाही परंतु शब्दात समजून सांगितलं. भगवान बाबा आपल्यामध्ये असणारे 5 ज्ञानेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये आणि 11वा मन ज्याच्यावर मिळवला होता ताबा, ते होते भगवान बाबा. हे लक्षात घ्या, ते होते भगवान बाबा. आणि म्हणून अशा पद्धतीने आपलं वर्तन असलं पाहिजे, ही आता काळाची गरज बनलेली आहे. धन्यवाद.